कोरोनानंतर आता एक नवीन संकट उभं राहिलंय. नाशिक जिल्ह्यामध्ये धोकादायक अशा आफ्रिकन स्वाईन फीवरचा शिरकाव झालेला आहे. नाशिकमधल्या डुकरांमध्ये नव्या विषाणूची लागण झाली आहे, अहवालातून हे स्पष्ट झालंय आणि हा आजार वेगानं पसरत असल्यामुळे प्रशासन आता सतर्क झालंय. जिल्हा प्रशासनाकडून पाथर्डी परिसर बाधित क्षेत्र घोषित करण्यात आलेलं आहे. तसंच या परिसरातील दहा किलोमीटर परिसर निगराणी क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलंय. सोबतच एक किलोमीटर क्षेत्रातील सर्व डुकरांचं शास्त्रोक्त पद्धतीनं कलिंग करण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत. हा आजार संसर्गजन्य आहे, जनावरांमध्ये तो झपाट्यानं पसरतो आहे आणि त्यामुळे प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी आता घेतली जाते. तर काय नेमके नाशिकमध्ये या संदर्भातली परिस्थिती आहे, काय नेमका स्वाईन फ्लूचा हा फीवरचा हा किती मोठा धोका आहे, सगळं जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड आपल्याबरोबर थेट नाशिकमधून जोडले जातात. हा सागर, हे एक वेगळं संकट आहे कोरोनानंतर, कितपत मोठा हा धोका आहे, कशा प्रकारे काळजी घेण्यासाठी सांगितले प्रशासनानं, नेमक्या काय काय या संदर्भातली ॲडवायझरी सांगितलेली आहे?
नक्कीच नाशिकच्या विरह म्हणजे डुक्कर जे आहेत त्यांना हा हे बाधित झाले. आफ्रिकन स्वाईन फीवर हा रोग त्यांना झालेला आहे. यामुळे जे नाशिक महानगरपालिकेचं जे कचरा डेपो आहे तो सगळा परिसर हा एक किलोमीटरचा जो परिसर आहे त्याला बाधित घोषित करण्यात आलेला आहे. आणि जो ह्याचबरोबर दहा किलोमीटरचा रेडियस आहे त्याबाबत तपासणी जी आहे ती महापालिकेने करावी अशी जिल्हाकारी जिल्हाधिकारी कार्यालयाने आदेश काढलेले आहेत. आणि त्यामुळे आता सध्या तरी ह्या ज्या परिसरामध्ये जेवढे विरह आहेत त्यांना सगळ्यांची तपासणी जी आहे ती महापालिकेच्या वतीने करताना पाहायला मिळत असली तरी ज्या लोक ह्या रोगाने जे डुक्कर म्हणजे वराह जे आहेत हे बाधित असेल तर त्यांची कलिंग करण्याची करावी आणि शास्त्रज्ञ त्यांची विल्हेवाट लावावी असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. हा पूर्ण परिसर जो आहे तो आता बाधित म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर याचा जो प्रभाव जो आहे तो जनावरांमध्ये मोठ्या प्रमाणात पसरतो, यामुळे काळजी घ्यावी असं देखील सांगण्यात आलेलं आहे. याचा परिणाम नागरिकांना जरी होत नसला तरी आपण सतर्कता बाळ बाळगावी असं शासनाकडून जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. यामुळे आता सध्या तरी हा पूर्ण परिसर बाधित म्हणून घोषित करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
विरह जे आहेत त्यांची तपासणी जी आहे ती महापालिकेच्या वतीने करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्यांना ह्या विरहांना जर ह्या रोगाची लागण झालेली असेल तर याची किलिंग करावी आणि त्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावावी असं सांगण्यात आलेलं आहे. वेगवेगळे केंद्र तयार करण्यात आलेले आहे.
जी जी
या केंद्रामार्फत या सगळ्या विरहांची जी आहे जनावरांची तपासणी केली जाणार आहे.
जी
त्यांनी यांची जर आजार झालेला असेल तर त्यांची विल्हेवाट लावण्याची जी ऑर्डर आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयातून काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या उपाययोजना ज्या आहेत त्या देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलेल्या आहेत.
अगदी
त्यात जंगली व पाळीव वराह.
निश्चितच एक प्रकारे सतर्कता बाळगणं हे अत्यंत गरजेचं आहे. सागर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या या सविस्तर माहितीसाठी. जरूर आपल्याकडून आणखी तपशील जाणून घेत राहू वेळोवेळी. तुर्तास धन्यवाद. सागर गायकवाड आमचे प्रतिनिधी.